तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे अडथळे संपवणारं दत्तगुरूंचं गुपित, अनुभवा बदल स्वतःच्या जीवनात. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. अडथळे येत आहेत, दत्तगुरूंच्या या गुपितामुळे मार्ग मिळेल. जीवन प्रवाह कधी शांत आणि सुरळीत वाहतो, तर कधी तो प्रचंड गतीने आव्हानं आणि अडथळे येऊन पुढे जातो. अनेकदा आपण मनात मोठमोठी स्वप्न बाळगतो, ध्येय ठरवतो, प्रयत्न करतो, पण अचानक काहीतरी अडथळे येतात आणि आपण गोंधळून जातो किंवा होणारी कामे होत नाहीत. काही वेळा हे अडथळे बाहेरून येतात, परिस्थिती, लोक, अपयश, नकारात्मक अनुभव, तर काही वेळा ते आपल्याच मनातून निर्माण होतात. भीती, न्यूनगंड, आत्मविश्वासाचा अभाव. अशावेळी काही जण हार मानतात, तर काही जण त्या अडथळ्यांवर मात करून पुढे जातात. पण हा फरक का असतो? याचं उत्तर आहे मनाचा दृष्टिकोन आणि आध्यात्मिक आधार. कोणत्याही संकटाचा सामना करताना दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरं म्हणजे योग्य कृती. संकट आलं की माणूस दोन प्रकारे वागतो. एक तर तो नशिबाला दोष देतो किंवा तो त्या परिस्थितीतून मार्ग शोधतो. आणि हा मार्ग शोधण्याची ताकद दत्तगुरूंच्या शिकवणीत आहे. अडथळे का येतात? कोणत्याही अडथळ्यांचं अस्तित्व निरर्थक नाही. ते नेहमीच काहीतरी शिकवण्यासाठी येतात. कधीच ते आपल्याला थांबवण्यासाठी येत नसतात, तर योग्य दिशा दाखवण्यासाठी येतात. जीवनात जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला तयार करत असतात, बळ देत असतात. आपल्याला संपवण्यासाठी ते नाहीत. पण आपण ते समजून घेण्याऐवजी संकटांमध्ये अडकतो आणि आपणच आपली शक्ती कमी करतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायात अपयश येत असेल तर तो त्याचा अर्थ असा काढतो की त्याचं नशीब खराब आहे किंवा तो यशस्वी होणारच नाही. पण कदाचित हे अपयश त्याला काहीतरी सुधारायला सांगत असेल, काहीतरी नवं शिकायची संधी देत असेल.
जर त्याने दत्तगुरूंच्या मार्गदर्शनाखाली स्वतःकडे पाहिलं तर तो समजून घेईल की हे संकट त्याच्या प्रगतीसाठी आलेले आहेत. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार अडथळ्यांवर मात करण्याचं गुपित. दत्तगुरूंच्या मार्गात एक मोठं गूढ आहे. अडथळ्यांकडे पाहण्याची दृष्टी बदलली की तेच अडथळे संधी बनतात. अनेक भक्तांनी असं अनुभवलेलं आहे की जीवनात मोठे संकट आलं आणि त्यांनी ते श्रद्धेने स्वीकारलं तर त्यातूनच त्यांच्यासाठी नवीन मार्ग खुले झाले. उदाहरणार्थ, एक भक्त होता. तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करत होता, पण अचानक त्याची नोकरी गेली. सुरुवातीला तो पूर्णपणे निराश झाला. त्याला वाटलं की हे त्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठं संकट आहे. पण तो दत्तगुरूंचा निस्सीम भक्त होता. त्याने हार न मानता दत्तगुरूंच्या नामस्मरणात तल्लीन राहण्याचा निर्णय घेतला. काही दिवसात त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगली संधी मिळाली. त्याच्या लक्षात आलं की ज्या गोष्टीला तो संकट मानत होता तीच गोष्ट त्याच्यासाठी नवीन आणि उत्तम मार्ग दाखवणारी ठरली. श्रद्धा आणि कृती दोन्ही हवेच. फक्त श्रद्धा ठेवून बसणं पुरेसे नाही. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार श्रद्धा आणि कृती या दोन्हींची सांगड घातली तरच जीवनात यश मिळतं. भक्तीचा अर्थ निष्क्रिय होणं नाही, तर भक्तीचा अर्थ आहे गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य कृती करणं. जर एखादी व्यक्ती एखाद्या कठीण परिस्थितीत अडकली असेल आणि ती फक्त दत्तगुरू वाचवा असं म्हणून हातावर हात ठेवून बसली तर तिला मार्ग सापडणार नाही. पण जर तिने गुरूंवर श्रद्धा ठेवून संकटाचा योग्य अर्थ समजून घेतला आणि त्यानुसार काही सकारात्मक पावलं उचलली तर दत्तगुरूंच्या कृपेने योग्य मार्ग मिळतो. संकट आलं की काय करावं? जर जीवनात मोठा अडथळा आला असेल आणि तो दूर कसा करावा हे समजत नसेल तर दत्तगुरूंच्या शिकवणीचे हे मंत्र लक्षात ठेवा. 1. संकटाला शत्रू मानू नका, त्याला गुरु माना. प्रत्येक संकट काही ना काही शिकवण्यासाठी येतं. त्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहू नका, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. 2. स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही कोणतेही संकट सहन करू शकता. ते तुमच्या सामर्थ्यापेक्षा मोठे नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे आहात. 3. दत्तगुरूंवर श्रद्धा ठेवा आणि त्यांचं स्मरण करा.
मन खचलं की दत्तगुरूंच्या नावाचा जप करा. श्रद्धा ठेवा की हा अंधार फक्त तात्पुरता आहे आणि लवकरच प्रकाश येईल. 4. योग्य कृती करा. संकट आलं म्हणून थांबू नका. परिस्थिती समजून घेऊन त्यातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक पावलं उचला. 5. धैर्य ठेवा आणि वाट पहा. काही वेळा संकट लगेच संपत नाहीत, पण दत्तगुरूंचा आशीर्वाद घेतला की योग्य वेळी योग्य उत्तर मिळतंच. अनेक भक्तांनी सांगितले आहे की दत्तगुरूंच्या मार्गावर चालल्यानंतर त्यांच्या जीवनात चमत्कार घडले. कोणाचा व्यवसाय डुबत होता तो उभा राहिला. कोणाच्या आयुष्यात कठीण नातेसंबंध होते ते सुरळीत झाले. कोणी निराश होता तो पुन्हा उभा राहिला. कारण त्यांनी संकटाला गुरु मानलं, दत्तगुरूंवर श्रद्धा ठेवली आणि योग्य कृती केली. तुमच्यासाठीही हा मार्ग खुला आहे. जर तुम्हीही अशा कोणत्याही अडथळ्यातून जात असाल तर दत्तगुरूंच्या या गुपिताचा उपयोग करा. संकट कधीच परमनंट नसतं. Datt Guru तुमच्या सोबत आहेत. फक्त तुम्ही तुमचा विश्वास आणि कृती सोडू नका. एक दिवस हे संकटही निघून जाईल, पण त्यातून मिळालेला धडा तुम्हाला पुढील आयुष्यासाठी मजबूत करून जाईल. गुरूंचा मार्ग हाच, संकटाचं भय न बाळगता श्रद्धेने, धैर्याने आणि योग्य कृतीने पुढं जाणं. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.